मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असं सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे चोराडे मैदानामध्ये. चोराडे मैदानात कोणकोणते बैल गटपास झालेले आहेत आणि सेमीसाठी पात्र ठरले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ही पण वासरू गटपास झालेला आहे. कितव्यात झालं ही? कितव्यात गटपास झाले? 15व्यात का? कुठल्या गावचं आहे?
सुरली.
सुरली होय?
सुरली.
सुरली कामटीचं. आज कुणावर पाहिलं ती?
भैरव आणि पक्षा.
भैरव आणि पक्षा. किती फायनल झाला आतापर्यंत?
आज गटपास केले 4-5.
हा, सेमीला टाकाटाकीत मार खाते. पायरा चांगला भेटला बरोबरच की फायनल राहणार. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गिरवीकानाचा वैभव कदम यांचा बाजी गटपास झालेला आहे. आज आज भिवघाट एक्सप्रेस वजीर बरं पाहायला ना? आज पहिल्यांदाच नियोजन हे केलं असेल. वासराचा गुलाल किती झाला आतापर्यंत?
आपण आणल्यापासून तीन झाले, चार मैदानात, हे चौथं मैदान आहे.
हा.
तिन्ही मैदानात राहिले.
वासरू सांगायला पळतंय मग.
हो, चांगलं.
कारण काय काय लय मैदान होते तेव्हा कुठेतरी 2-3 गुलाल होते.
हो, चांगलं पळतंय.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, ही वासरू पण गटपास झालेला आहे. कुठल्या गावचं वासरू आहे?
भाकरवाडी कोरेगाव.
भाकरवाडी कोरेगाव. आज कुणाबरोबर पाहिलं हो?
बलमा, आसिफ मुलानी.
आसिफ मुलांनी बलमा. किती फायनल झाला आतापर्यंत त्याचं?
दोन आहेत की.
दोन आहेत ती.
बिनजोडच आहेत फायनल.
बिनजोड आहेत ते. आदत आहे ना?
आदत आहे, आदत.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेलं आहे. 8 मध्ये गटपास झाले. आज एकटंच वासरू आहे, मालक त्याचं इथं नसल्यामुळे त्याला पण आपण दाखवला. गटपास झाले. मित्रांनो, पिस्टन गटपास झालाय. शिवराज इंगवले कराड यांच्या बैलासोबत आज तो पाहिला. आज नवव्यात गटपास झालेला आहे पिस्टन. मित्रांनो, श्याम आष्टेकर आबा यांचा लकी गटपास झालेला आहे. आज कुणाबरोबर पाहिला?
वकील आबा बावरे.
होय. बैल आज किती दिवसांना बाहेर काढला?
5-6 दिवसात.
5-6 दिवसात. जास्त आपला गॅपनच असतो बाहेर, सारखा सारखा नाही. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भिवघाट एक्सप्रेस देखील गटपास झालेला आहे. आज आज कुणाबरोबर पाहिला?
वैभव गिरजी, आपल्या ह्याच्या गिरवीच्या.
वैभव कदम.
वैभव कदम.
बाजी बरं पाहिला?
बाजी बाजी.
होय. आज गाडी कशी पाहिली बघितली? चांगली पाहिली. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिवराज इंगवले कराड यांचा सरकार गटपास झाला आज नवव्यामध्ये. आज कुणावर पाहिला?
किरणा पशागाव.
होय.
त्यांच्या पिस्टन.
पिस्टन बरं. किरण आप्पांचं नियोजन चांगलं असतं.
किरण एक नंबर.
आहे का ना?
मित्रच आहे ती, घरचा साजच आहे.
घरचा साज आहे ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेला आहे. काय वासराचं नाव काय?
बादशाह 9495.
बादशाह 9495. कुठल्या गावचा?
मंगरूळ चिंचणी.
मंगरूळ चिंचणी का?
हिंदकेसरी शंकर ग्रुप आणि फौजी ग्रुप गाडगेवाडी दोन.
आज कुणाबरोबर पाहिला?
आज आमच्याच गावचा नखरा म्हणून त्यासोबत.
नखऱ्याबरोबर पाहिला.
गटपास झाला.
सहामध्ये.
वासरू चांगलं आहे. किती मैदान त्याचं?
हे दुसरंच मैदान.
होय, चांगलं पळतंय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मोराळ मायणीकरांचा सम्राट गटपास झालाय आज. चौथ्यामध्ये गटपास झालाय ना भाई? आज कुणाबरोबर पळाला?
सावळीच्या मटक्यावर.
मटक्याबरोबर पळाला.
हो.
आज काय नियोजन कोणी केलेलं?
नियोजन आमचं मॅनेजर.
मॅनेजरनी केलेलं.
हो.
आज भोंगा नाही आणला?
भोंगा नाही, भोंगा डायरेक्ट बिनजोडला.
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 वासराच किती फायनल झालं आतापर्यंत?
आतापर्यंत 23-24 फायनल झाले ते.
होय, दोन्ही साईडनं पळते का?
दुई खांदे.
दोन्ही खांदी बाहेर ना?
हो, बाहेर ना आता म्हणजे कुठनं टाकायचं त्याला.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे. सहाव्यामध्ये गटपास झाला. कुठल्या गावचा बैल आहे?
चिंचणी मंगरूळ.
चिंचणी मंगरूळ. आज कुणाबरोबर पळाला तो?
बादशाह.
कुठला हो?
गावचाच बैल आहे.
गावचा आहे. आज गावचंच नियोजन केलेलं. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकासूर गटपास झालेला आहे. पहिल्यामध्ये गटपास झाला. ऋषी, आज बकासूर कोणाबरोबर पळाला हो?
आज काय नाव त्या बैलाचं? भुंगा.
भुंगा होय.
हा, भुंगा आहे.
चोराडचा आहे. मग गावच्याच वासरू आहे आज, हा?
हो.
आहे का नाही? आज आलाय ऋषी तुम्ही?
हो.
आज कुठली गावातली बैल नाही आली?
नाही नाही.
होय, फक्त बकासूर संघ. बकासूर प्रेम आहे म्हणजे तुम्ही. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ही वासरू पण गटपास झालेला आहे. त्या जोडीला पळाला हा बैल. हे दोन्ही पण बैल गटपास झालेले आहेत. हे कुठल्या गावची आहेत?
गारडी.
गारडीची का? एकाच गावची का?
हो, घरचा साज.
घरचा साज आहे. हा, चांगलं झालंय नियोजन. घरचा साज गटपास झाला.
पहिल्याच मैदानात आज वासरानं.
पहिलेच मैदान वासराचं. चांगलं पळतंय वासरू मग. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बाजी गटपास झालाय तिसऱ्यामध्ये. कुठल्या गावचा बाजी? गुरसाळ्याचा. आज कुणावर पळाला होतो?
आज त्या औंधाचा जलवा.
हा.
औंधाचा जलवा.
होय, किती मैदान आहे त्याचं?
पहिलं मैदान आहे, 12 13 मैदान आहे.
गटपास झालेत सगळे?
हो.
फायनल?
फायनलला 4-5 फायनल आमच्या हातात नोकलेले.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ही वासरू पण गटपास झालेले आहे दुसऱ्यात. आज एका दहाव्या वासरू बांधले. कुठल्या गावचं वासरू आहे?
उंची ठाणे.
उंची ठाणे. काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव सुंदर आहे.
सुंदर. आज कोणासोबत पळालं?
हिंगणगावचा राजावर पळाला.
होय, आद्यात वासरू आहे.
आदत आहे.
है ना? किती मैदान आहे?
हे आता पहिलं दुसरंच मैदान आहे.
होय, गटपास झालं.
आता गावातले तिन्ही खोंड लागोपाठ गटपास झाले.
होय.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे देखील वासरू गटपास झालेलं आहे.
आज पहिल्यामध्येच गटपास झाले. काय नाव आहे ह्याचं?
मुंगाबाई.
होय, कुठल्या गावचा?
कोणेगाव.
कोणेगावचा भुंगा. आज कोणासोबत पळाला?
बकासूर सोबत.
छोटा बकासूर?
मोठा बकासूर.
मोठ्या बकासूर सोबत पळाला.
हो.
आज टॉपचा पायरा केलाय.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, अंबरनाथ वाटेगावकरांचा बादल गटपास झालेला आहे. आज किती वेळात पळाला? 5 मध्ये आज पळाला. आज पहिल्यांदा कुणाबरोबर पायरा केलेला?
शिवाजीनगरचं शूटर.
होय, आज गटपास झालाय. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, ही वासरू देखील गटपास झालेली आहे तिसऱ्यामध्ये. काय नाव आहे त्याचं? हा, रामा शेठ. रामा शेठ कुठल्या गावचा? घोटावडे मुळशी. होय. आज कुणाबरोबर पळाला?
आज दादा रायफल.
रायफल बरं. चांगला पायरा केलेला आज, हे ना?
हॅलो.
कुठल्या साईडनं पळतंय? उजवी ना?
उजवीने पळाला.
डावीनं नाही पळत?
डावीने पळतो.
हॅलो, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे वासरू पण गटपास झाले चौथ्यामध्ये. कुठल्या गावचं वासरू आहे? मटका. होय, मटका. आज कुणाबरोबर पळाला?
पवन किशन मोराळे.
हा, मोराळ्याचा सम्राट बरोबर.
सम्राट बरोबर. किशन शेठ सम्राट.
होय, चांगला पायरा केलेला आज. किती फायनल झाले त्याचं?
झाले 7-8.
7-8 झाली ते. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ND शेट यांची रायफल पण गटपास झालेली आहे. आज रायफल कुणाबरोबर पळाली हो?
आज रायफल रामाबर पळाली.
कुठला रामा?
घोटावडे मुळशीचा.
होय, ही डावीला पळतो ना?
हा, डावीला पळतो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ही पण वासरू गटपास झाले. ही पण 15व्यात गट त्याच वासराबर पळाले आहे ना?
हो, ते.
ह्याचं काय नाव आहे?
भैरव.
भैरव. ह्याचे किती मैदान झाले आतापर्यंत?
ह्याची 7-8 मैदान झाली ती.
हा.
7 मैदान गटपास आहे, सेमी टाका.
होय, 7-8 मैदानात 5 मैदान गटपास. डावी खांदी पळतंय का?
दोन्ही खांदी.
आतनं बाहेरनं चांगलं पळतंय मग. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा बैल पण गटपास झालेला आहे. सातव्यात गटपास झालेला आहे. आज कुणाबर पाहिला हो? कुठला? आशिफ मुलांनी यांनी नियोजन केलेलं होय. होय, तुम्ही असता द्या बरं कायम? कायम असता का तुम्ही त्या बरं? तुम्ही कायम असता का त्याच्या बरं? कुठला खांदा आहे? डावाच आहे? डाव्या खांदीच पळतो होय. दुई खांदी बाहेरनं. कितवा मैदान आहे त्याचे? बिनजोडला पळतो. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.